महाडमधील हुतात्मा स्मारकाची अवहेलना करण्याचे काम एका खाजगी ढोल पथकाच्या माध्यमातून झाले असून याबाबत महाड नगरपरिषद जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने हुतात्म्यांचा अवमान झाला असताना देखील नगरपालिका मात्र डोळ्यावर पट्टी बांधून गप्प बसल्याचे चित्र आज महाडमध्ये पाहावयास मिळाले. इंग्रजांच्या काळामध्ये स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्मा झालेल्या व्यक्तींच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेल्या हुतात्मा स्मारकाची अवहेलना करण्याचे काम महाडमधील एका ढोल पथकाकडून झाल्याचे उघड झाले आहे. महाड नगरपरिषदेच्या कार्यालयाला लागून असणाऱ्या हुतात्मा स्मारकाजवळ आधीच मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करून 6 आसनी रिक्षा चालकांनी कब्जा केला आहे. त्यातच गणेशोत्सव काळात मोठ्या प्रमाणावर ढोल पथकांच्या माध्यमातून मिरवणूक काढण्याचे प्रकार घडत आहेत. मिरवणुकीनंतर हे ढोल हुतात्मा स्मारकात ठेवण्याचे काम करून हुतात्म्यांची अवहेलना व अवमान करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न ढोल पथकाच्या व्यवस्थापकाकडून झाल्याचे उघड झाले आहे. याबाबत महाड नगरपरिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय कोळेकर यांच्याशी संपर्क साधला असता याबाबत मी तातडीने कारवाई करण्याचे आदेश देतो असे त्यांनी सांगितले. मात्र हुतात्मा स्मारक हे ढोल पथकाचे ढोल ठेवण्याची वास्तू आहे का, असा प्रश्न या निमित्ताने मात्र उपस्थित होत आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.